गाईस, तर हा बघा हिंदकेसरी कन्हैया आपल्या समोर आहे ना. हे बघा, हे पण शेट आहेत आपल्या समोर आणि हरण्या शेट.
काय बोलतो?
सगळी आपली यूट्यूबची फॅमिली कन्हैयाला पाहायला आलेत.
आणि हरण्या शेट आज कलर करत.
झालं तर काय झालं
अरे हा, हरण्या शेट आज पेंटिंग करतो. हे करतो ना पेंटिंग तू?
नाही नाही, आहेत उमेश शेट आहेत.
हा
नको नको, तू काढ.
शेट शेट करा तुम्ही नाही तर. हा बघा, मस्तपैकी कन्हैयाची पेंटिंग करायला लावले मित्रांनो.
कर ना, भारी होतं.
नको ना.
कर कर काहीतरी काढ जरा, काहीतरी कर,
हा नको नको, फुल्ली नको. मी कन्हैया काढ.
कर ना कन्हैया,
शेट बोलला ना.
तू तू करून एकदा
काढ कन्हैया नाव.
समजलं.
मग आजचं कसं काय असणार आहे आपलं नियोजन? म्हणजे नियोजन पळणार तर नाही बैल, पण स्पेशल आज.
नाही, ते अं, बोनिलीवाले बोलले अं, आमच्या मैदानाला वर्षाचा पहिला दिवस, नवीन वर्षाच्या निमित्त बैल घेऊन या हिंदकेसरी कन्हैया म्हणून.
हम्म. कन्हैया एकदम खतरनाक शरीरयष्टी रे.
दादा नाव का रू?
काढ तू काढ.
काढ ना, काढ काढ. बघा गाईस, कन्हैयाची मस्तपैकी पेंटिंग करायला लावली दादाने.
पेन नाही का?
पेन नाही आता, पेन शर्तीनं आलंय पेन.
<laughs>
पेपर इपरला आलं तर ठीक आहे पेन.
हा नाही, बरोबर व्हिडिओ करतो नाही.
आपल्या गाडी नाही असेल बघ.
बुवा थांब ना बा.
सांग ना, नाव दाखव म्हणा कसं तरी त्याचं.
नाही, ह्या मला कट करायला लागलं वाटतं आता.
थांबून थांबून कर ना.
हा
थांब मला सर्च.
कन्हैया क
हॅलो
काढ रे लवकर कन्हैया नाव.
हॅलो हॅलो, थोडा मोठा टाक ना बाई.
नाही, राहू दे राहू दे राहू दे, नको नुसता. आता भेटला का नाही नाव?
आहे ना, नेटच चालू नाही.
अरे मराठीत लिही ना कन्हैया, तुकडे हे नाही का कीपॅड नाही का कन्हैया लिहायला? माझ्याकडे थांब. आज सिकंदर आला, सिकंदर.
बघ कसा येईल कन्हैया.
काय वाटतं कोणा शरद होईल? सिकंदर आणि वरदान.
कोणाची पण होऊन दे, पहिले कन्हैया काढून देतो मला.
थांब देतो कन्हैया काढून.
हा का?
नाव दाखव रे याचं.
क न ला ह
नाही झाला ना. या असा का का हा कन्या झाला तो.
तुझ्या बघू कन्हैया झालं केला न ला ह नावाती नया.
कन्हैया कन्हैया
न कंचा यो यो न का?
या या टाईप करून दाखवा आम्हाला प्रॅक्टिकल.
हा हा तो न.
नाव असेल बघ, नाव बघ ना. बरोबर ना रायटिंग.
कोण कोणचे लाल लागले रे?
कन्हैया
बघू बघ भाई. हा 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 आन्सर आहे का?
सागर डायरेक्ट.
मराठीत बोलू ना.
हा बरोबर आहे.
असंच ना रे?
कन्हैया
हम्म.
सागरचा डायरेक्ट. हा सागर पाहिजे.
एम एमनी फोन केलता ना?
तुझं नाव नाही दिलं
मला पण केलता, पण नेटवर्क नाही इथं.
हम्म, ते नेटवर्क नाही तो मोठा इश्यू.
हो, दोन्ही आहे ती ना कन्हैया. हा.
हा, दोन टाक.
हा.
बरोबर.
हम्म.
यो आहे ना यो.
ती मोठी गाडी मारलेली ती मागची,
कुठला आहे हो?
तो एलकोन देवाला
मग एक जिट्टू मानवी.
एलकून.
त्यांचं तर त्यांचं तो नखऱ्या पण आहे का?
तो होईल म्हटलं मी. तो वाईट आला पण आता.
तो हिरा.
हे ते दिवशी एक नंबर केला तिकडं इराणी
कोणी यो हिरा तो आपला रायफल होता तो.
रायफलचा नाही हिरो, तो इथचा
एक पाक काय घालून टाकली का?
एक या
काना ना रे.
या कर या कन्हैया.
या ना
या हा.
या.
बस मला मला फक्त गाणं टाकायला लागेल शेट.
<laughs>
गाणं टाकू ना कन्हैया आता, फक्त कॉपीराईट नका देऊ का.
नाही, ते गाण्याच्या वर्षावर कुठं राहतं येडा.
<laughs>
ते युट्यूब देईल तुला.
हा.
<laughs> ते देणार नाही.
यायला.
जुनी पाक लावू का? चालेल ना?
हा ब-
मस्तपैकी आता काहीतरी काढ मस्त स्वतः. मस्त केलाय.
कन्हैया बस सुंदर असं नाव काढले दादाने आणि painting तर एक नंबरच करतो. काय दा नाव काय सांग एकदा.
उमेश पाटील.
मनोज उमेश शेठ पाटील फेना भिवंडी.
उमेश शेठ पाटील फेना भिवंडी. फेना भिवंडी. टाक तिथं बुंडावर. ते तसंच का ना करत.
<laughs>
<laughs>
फेसिंग
त्यांना पुढचं झाली वाटते.
ट्रेन मध्ये पत्ता गेला.
शांत आहे दादा.
चला या, चला या, इकडे या, इकडे गेला या.
ए दादा जाम शांत आहे का रे भाई? काहीच करत नाही.
ते विक्या चालले होते. ते बघ.
हे पतंग.
करणार ना एकदम कडक painting काढले.
मी चालले पण विक्याला यायला कळले.
पाया ना असं आहे रेषा मारतो.
चल उमा, पुढची पाक धर तू, मी मागची धरतो.
मी चालले होत. मग विक्याला यायला कळले.